नमस्कार, मी Swanand Joshi, Foodlife with Swanand तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज मी तुम्हाला एक पौष्टिक पदार्थ दाखवणार आहे ज्याचं नाव आहे नाचणीची आंबील. ही आंबील मी तुम्हाला ताकातली दाखवणार आहे. अशीच गोड पण करतात, पण आज आपण ताकातली बघणार आहोत. चला आपण साहित्य बघूया. आंबील करण्यासाठी सगळ्यात पहिले मी हे पातेलं घेतलंय. त्याच्यात आपण घालणार आहोत एक बाउल भरून ताक. या ताकात मी घालणार आहे नाचणीचं पीठ. एक तीन चमचे नाचणीचं पीठ आहे. खूप पण घालायचं नाही, नाहीतर आंबील एकदम घट्ट होईल. त्याचबरोबर घालायचं आहे एक दीड ते दोन चमचे दाण्याचं कूट. हे आपण घेतलंय ओलं खोबरं, हे आपण थोडंसं घालूया याच्यात. चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आपण. आणि आता हे आपण सगळं ढवळून घ्यायचं. ताकात सगळं पीठ छान मिक्स करून घ्यायचंय, ह्याचा गुठळ्या नाही राहता कामा. आपलं मिश्रण हे इथे खूप घट्ट आहे, आपल्याला हे पातळच ठेवायचं आहे, म्हणून मी याच्यात घालणार आहे पाणी. जसं जसं हे शिजतं तसं तसं ते परत घट्ट होत जातं, त्यामुळे आपण एक पातळ होईपर्यंत याच्यात पाणी घालूया. साधारण जेवढं ताक तेवढं पाणी लागतं आणखी. आणि आता आपण फोडणी करूया. त्याच्यावर एक पातेलं ठेवलंय, त्याच्यात आपण घालूया एक दोन ते तीन चमचे साजूक तूप. तूप छान गरम करून घ्यायचंय. तिथे तापलंय, आपण याच्यात घालूया जिरं. जिरं छान फुललं की आपल्याला याच्यात घालायचं हिरवी मिरची. गॅस लहान करायचा आहे. आणि आता हे जे आपण मिश्रण करून घेतलंय ते आपण घालूया. आणि हे आपल्याला ढवळून शिजवून घ्यायचंय. एक पाच मिनिटात होते ही आंबील. एक पाच मिनिटं आपण याला शिजवून घेऊया. आपली आंबील इथे शिजलेली आहे, पाच मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता चांगली घट्ट झाली आहे. आपण गॅस बंद करूया. तुम्ही बघितलं ना किती झटपट होणारी रेसिपी आहे ते. आणि आपण ही काढून घेऊया.
आणि आता आपण ह्याच्यावर घालूया कोथिंबीर. आपली नाचणीची आंबील इथे तयार आहे. कशी वाटली रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशाच नवनवीन हेल्दी रेसिपीज सुद्धा तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील, त्याचे अपडेट तुम्हाला मिळतील. धन्यवाद.